नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सोमवती अमावस्येला भगवान शिवाला या गोष्टींनी करा अभिषेक, पितृदोषापासून तुम्हाला मिळेल मुक्ती. सोमवती अमावस्येच्या वेळी अनेक शुभ योग तयार होत आहेत. या योगामध्ये भगवान श्री शंकराची आराधना केल्याने साधकाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. सोमवती अमावस्येला दुर्मिळ ध्रुव आणि वृद्धी योग तयार होत आहे. यासोबतच शिवा शिववास योगही घडत आहे. पौष अमावस्येला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. यावर्षी पौष अमावस्या तीस डिसेंबर रोजी सोमवार असल्याने या दिवशी सोमवती अमावस्या म्हटले आहे. सोमवती अमावस्येला भगवान शंकराची, शिवाची पूजा केली जाते. तसेच पितरांना नैवेद्य आणि पिंडदान केले जाते. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने साधकाला पितृदोषापासून मुक्ती मिळते, अशी अशी हिंदू धर्मानुसार धार्मिक धारणा आहे. यासोबतच जीवनातील सर्व प्रकारचे दुःख, अडीअडचणी, संकटे दूर होतात. तुम्हालाही पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवती अमा अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाला या गोष्टी नक्की अर्पण करा. सोमवती अमावस्येला जर पितरांना प्रसन्न करायचे असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान करून, ध्यान करून, पाण्यात काळे तीळ मिसळून दक्षिणेकडे तोंड करून पितरांना जल अर्पण करावे. यावेळी आपल्या पूर्वजांचे ध्यान करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. हा उपाय केल्याने व्यक्तीच्या व्यक्तीवरती पितरांचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद होतो. पितृदोषापासून मुक्ती जर मिळवायची असेल तर सोमवती अमावस्येला स्नान ध्यान केल्यानंतर पाण्यात काळे तीळ आणि पांढरी फुले मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. हा उपाय केल्याने पितृदोषापासून नक्की प्रभाव नाहीसा होतो. तसेच पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पितरांना मोक्ष देण्यासाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान ध्यान केल्यानंतर भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक करा. यावेळी शिव गायत्री मंत्राचा जप करा. या उपायाने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. जर तुम्हाला पूर्वजांच्या आत्म्याला मोक्ष मिळवून द्यायचा असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की स्नान करून, ध्यान करून तिलांजली अवश्य करा. यासाठी पितरांना जल अर्पण केल्यानंतर वाहत्या पाण्यात प्रवाहाच्या तीळ आणि जव तरंगावेत. या दिवशी गर गरजू लोकांना जरूर दान करा. अन्न, पाणी, वस्त्र आणि पैसा दान करा. हा उपाय केल्याने साधकाच्या पितरांचा पितरांच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. पौष महिना म्हणजे शेवटची अमावस्या सोमवारी येत असल्याने त्यांचे महत्त्व आणखी वाढले आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करणे खूप शुभ मानले आहे, कारण हा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून तर्पण केल्याने, पिंडदान केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. ही माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.